मित्रांनो, माणुसकी फक्त माणसामध्ये अवलंबून असते किंवा माणसामध्येच असते असं काही नसतं. प्राणी, पक्षी, जे निसर्गामध्ये जेवढे काही घटक आहेत त्या प्रत्येकामध्ये माणुसकी किंवा प्रत्येकामध्ये आपुलकी निर्माण झालेली असते आणि आपुलकी प्रत्येकामध्ये असते. तर आता माणसामधली आपुलकी आपण अनेक वेळा पाहतो, परंतु प्राण्यांमधली किंवा माशांमधली आपुलकी कधी पाहिली नसेल तर या व्हिडिओमधून तुम्हाला पाहायला भेटतं. तर या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर एका समुद्राच्या किनाऱ्यावरती एक मगर मरून पडलेले आपल्याला पाहायला भेटते. ही मगर मृत अवस्थेत असल्याचं पाहायला भेटतंय, परंतु एवढं घडत असताना एक मासा तिथे येतो आणि मासा आल्यानंतर या मगरीला पाहतो, तो क्षणात आपण विलंब न लावता त्या मगरीजवळ येतो. मगरीजवळ आल्यानंतर तो त्या मगरीला पाण्यामध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आणि तो घेऊन जातो सुद्धा. आणि पाण्यामध्ये गेल्यानंतर पुन्हा ती उलटी झालेली असते मगर, तिला पुन्हा सरळ करण्याचा प्रयत्न करतो. मगर आपले पाय हलवते, नंतर पुढे जाते, परत तो मासा त्या मगरीला पुढे पाण्यात घेऊन जातो आणि पुन्हा तिला सरळ करण्याचा प्रयत्न करतो. मगर पुढे गेल्यानंतर सरळ होत नाही तरीसुद्धा तो पुन्हा अजून पुढच्या पाण्यात घेऊन जातो आणि पुन्हा सरळ करताना पाहायला भेटतो. आणि एवढ्यात हा व्हिडिओ संपतो. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, जेव्हा परिस्थिती आपल्यासमोर एकदम चलविचल होण्यासारखी असते किंवा आपल्या मनामध्ये जर काहीतरी एखाद्याला मदत करण्याची जर आपल्याकडे वृत्ती असेल तर संकट कितीही मोठं असू द्या किंवा काहीही आपल्यासमोर असू द्या, आपण सहज त्या व्यक्तीला मदत करू शकतो. पण तुमच्याकडे जर मदत करण्याची वृत्ती नसेल तर काहीही करू शकत नाही. जसं या प्राण्यानं मदत करण्याची वृत्ती दाखवून त्या मगरीचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. पुढे काय झालं आपल्याला कळलं नाही, कारण व्हिडिओ तेवढ्यात संपला. पण ज्या माशाने जे काम केले ते खरोखरच एक अभिमानाचंच काम आहे.